मंडळी, आज मी बनवत आहे बुंदीचा रायता. तर काय करायचं, एक बाउलमध्ये एक कप घट्ट दही घ्यायची. दही चांगली फेटून प्लेन करून घ्यायची. त्यानंतर त्याच कपाने अर्धा ते पाऊण कप पाणी टाकून पुन्हा फेटून घ्यायची. चवीप्रमाणे मीठ व थोडंसं काळं मीठ पावडर टाकायची. थोडंसं हिंग टाकायचं, एक चमचा साखर टाकायची, लाल मिरची पावडर टाकायची पाव चमचा ते अर्धा चमचा, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून हे सगळं छान मिक्स करून फेटून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आणि एक कप खारी बुंदी येते ती टाकून घ्यायची आणि व्यवस्थित मिक्स करायचं हलक्या हाताने. वरून जिरा पावडर टाकायची अर्धा चमचा, अर्धा चमचा चाट मसाला टाकायचं. पुन्हा एकदा मिक्स करायचं आणि लगेच खायला घ्यायचं. खूप छान लागतो हा रायता. बिर्याणी, पुलाव, व्हेज बिर्याणीसोबत खा, असंच खा. तुम्हाला रायते आवडत असेल तर कधीही करून खा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एकदा साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.